हॅलो नमस्कार, मी माझ्या गोडताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून अगदी हृदयातून सर्व माझ्या यूट्यूब फॅमिलीला श्री स्वामी समर्थ. आजचा आपला व्हिडिओ खरोखर खूप छान आहे. तो व्हिडिओ माझ्या परिवाराने संपूर्ण बघावा आणि व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करावं. तर स्वामी सांगतात या चार वस्तू आपल्याला देवघरामध्ये ठेवायच्या आहे, त्यामुळे आपल्या घरात क कधीच कशाचीच कमतरता आपल्याला भासत नाही. त्यासाठी आपण त्या व्हिडिओची माहिती जाणून घेऊया. चला तर मग वेळ न लावता व्हिडिओकडे जाऊया. आपल्या देवघरात शंख ठेवा. लक्ष्मी सदैव घरामध्ये नांद नांदते किंवा वास करते. अखंड आपल्याला लक्ष्मी प्राप्ती होत राहते. दुसरी गोष्ट, देवघरामध्ये भगवान शंकरांची मूर्ती किंवा फोटो चुकूनही ठेवायचा नाही, कारण आता त्याची माहिती मी सविस्तर व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मी माझ्या यूट्यूब परिवाराला एकच विनंती करेन की व्हिडिओ संपूर्ण बघावा आणि व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करावं. चला तर मग कोणत्या चार गोष्टी आहेत त्या आपण आज बघणार आहोत. असं म्हणतात की ज्या देवघरामध्ये या चार वस्तू असतात त्या घरामध्ये कधीच कोणत्या गोष्टीची कमतरता राहत नाही. त्या घरात सदैव भरभराट होत राहते, तिथे सगळे चांगलेच होत असते. आपलं देवघर म्हणजे आपल्या चांगल्या कर्माचे स्थान, जिथे आपण आपली मनापासून इच्छा बोलतो, आपल्या समस्या देवांना आपण सांगत असतो, तिथून आपल्याला शक्ती मिळते, आपला एक सकारात्मक आपल्याला एक सकारात्मक ऊर्जा मिळते, जिथून आपले घर पवित्र होते, आपल्याला तिथून आशीर्वाद सुद्धा मिळत असतो. तिथूनच त्याच देवघरामध्ये या चार वस्तू स्वामी महाराजांनी सांगितलेल्या आहेत, त्या आपल्याला आपल्या देवघरामध्ये आवर्जून आपल्याला ठेवायच्या आहेत आणि ठेवायलाच पाहिजे मी तर म्हणेन. आता पहिली गोष्ट अशी आहे, कोणती आहे ती तर शंख. ज्या घरामध्ये शंख ठेवलेला असतो त्या घरामध्ये कायम माता लक्ष्मी अखंड नांदत असते. शंख ही सूर्य आणि चंद्र सूर्य आणि चंद्र देवांसारखे आहेत. ह्यांच्या मध्यभागी वरून मागील बाजूस ब्रह्मा आणि पुढील बाजूस गंगा आहेत आणि सरस्वती नद्या सुद्धा आहेत. आपल्याला जे काही लाभ तीर्थक्षेत्रापासून मिळतात तेच लाभ आपल्याला शंखाच्या दर्शनाने आणि शंखाची पूजा केल्याने भेटतात. म्हणून प्रयत्न असावा की आपल्या देवघरामध्ये एकतरी शंख हा जरूर ठेवावा आणि त्या शंखाची नित्यनेमाने रोज मनोभावे पूजा केली गेलीच पाहिजे. शंख हा देवघरात आपण ठेवतो तेव्हा आपण जशी देवांना आंघोळ घालतो तसं शंखालाही धुवून पुसून घ्यायचं आणि शंखामध्ये पाणी आपल्याला भरून ठेवायचं आहे. शंख कधीही रिकामा ठेवायचा नाही आणि ते पाणी सर्व आपल्याला घरामध्ये शिंपडून द्यायचं सकाळी पूजा करता वेळेस. आता दुसरी गोष्ट म्हणजे शिवलिंग. भगवान शंकराची एक प्रकारची मूर्ती आपल्याला माहीतच आहे की भगवान शंकराची मूर्ती आणि फोटो देवघरामध्ये ठेवत नाहीत, त्यांची पूजा करत नाहीत, पण मात्र महादेवांची पिंड म्हणजे शिवलिंग आपण देवघरामध्ये पूजत असतो. म्हणून आपल्याला देवघरात शिवलिंग असायलाच पाहिजे. सर्व मूर्तीपेक्षा खूप जास्त प्रभावी असून हीच पूजेसाठी योग्य मानली जाते. शिवलिंग आणि Shaligram घरात असल्याने आपल्या घराची ऊर्जा संतुलित राहते आणि सर्व प्रकारचे शुभ आपल्या घरामध्ये येत असतं. म्हणूनच शिवलिंग ठेवल्याने आपल्या घरात एक प्रकारची सकारात्मक ऊर्जा असते, वाईट गोष्टीपासून आपल्याला बचाव सुद्धा होतो. म्हणून शिवलिंग आपल्या देवघरामध्ये आवश्यक असायलाच हवं, बरं का स्वामी भक्तांनो. आता तिसरी गोष्ट म्हणजे कोणती, ती कवडी. अति प्राचीन काळापासून काही रूढी, परंपरा किंवा उपाय हे प्रचलित आहेत. हे उपाय केल्यामुळे लक्ष्मीची आपल्याला कृपा प्राप्त होते. आता पिवळ्या कवडीला देवी लक्ष्मी मातेचे प्रतीक मानले जाते. एका पिवळ्या कवडीला आपण जर का लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधून आपल्या देवघरात ठेवली किंवा तिजोरीमध्ये ठेवली तर ह्याने सुद्धा आपल्याला भरपूर धनलाभ होतो किंवा लाभ होतात. जर तुम्ही प्रयत्न करावे की तुम्हाला पिवळ्या रंगाच्या कवड्या मिळतील आणि नाही मिळाल्या तरी सफेद रंगाच्या कवड्या घ्या आणि त्यावरती थोडं हळदीने तुम्हाला लेपन करायचं, त्याचा लेप लावून त्या पण तुम्ही कवड्या तुम तुमच्या देवघरामध्ये लाल कपड्यामध्ये बांधून ठेवू शकता. एक दोन कवड्या ठेवल्या तरीही चालतात, पण शक्यतो कवड्या देवघरात नेहमी पूजण्यासाठी पाच, सात, अकरा, एकवीस अशा विषम संख्येमध्ये आपल्याला पूजायच्या असतात. कवड्या आता मिशोवरतीही आपल्याला भेटतात.
फ्लिपकार्टवरतीही भेटतात आणि नाही कुठे मिळाल्या तरी देवस्थानी आपल्याला कवड्या मिळतात आणि आपल्या स्वामी महाराजांच्या मठामध्ये केंद्रामध्ये कवड्या आपल्याला अवश्य भेटतात. आता चौथी गोष्ट अशी आहे की चंदन. चंदन हे शीतलतेचं आणि शांततेचं प्रतीक आहे. एका चंदनाची काडी अगदी सहज तुम्हाला एखाद्या पूजा साहित्याच्या ठिकाणी भेटतेच. ते पिवळं चंदन असो किंवा लाल चंदनाची काडी मिळतेच. चंदनाच्या सुगंधाने मनातील नकारात्मक विचार नाहीसे होतात. चंदन हे शिवलिंगावर किंवा Shaligram ला लावतात. कपाळी गंध लावल्याने मेंदू शांत राहतो. आपल्या घरात जर का चंदन असेल तर शांतता राहते आणि आपल्या घरात सुख समाधान असेल, आपलं घर हे पवित्र राहील. म्हणूनच घरामध्ये थोडं तरी चंदन ठेवण्याचा किंवा आणण्याचा प्रयत्न माझ्या यूट्यूब परिवाराने करावा हीच विनंती. आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. मनापासून श्री स्वामी समर्थ. आणि हो, आपले व्हिडिओ थोडे दोन दिवसापासून मागे पुढे होत आहे, टायमिंग थोडं चेंज झालेलं आहे, कारण व्हिडिओ अपलोड करणं शक्य होईना, तर थोडं समजून घ्या माझ्या ताईंनो. एक दोन दिवस तुम्हाला बरोबर मला आप कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला व्हिडिओ किती वाजता ठीक पाठवायचा, ते मी तुमच्या विचारानुसार किंवा तुमच्या म्हणण्यानुसार अपलोड करण्याचा प्रयत्न करेन. थोडा आता वेळ, रात्री वेळ होत आहे, त्या त्यामुळे मी तुम्हाला सांगत आहे. तर कृपया मला कमेंटमध्ये सांगा की व्हिडिओ क कितीला आपल्याला पाठवायचा आहे. कृपया कुणीही मला कमेंटमध्ये सांगा की या टायमाला आपल्या या टायमाचं व्हिडिओचं टायमिंग हेच ठेवा. चला तर मग आता आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. मनापासून आपल्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.